नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. भारतीय सैन्य आमचा अभिमान, मी नेहमी त्यांच्या पाठीशी उभी, जया किशोरी यांनी माध्यमांशी साधला संवाद. रायगडमधील एक गाव एक गणपती उत्सवाची 125 वर्षाची अनोखी परंपरा, छातीभर पाण्यातून गणपती बाप्पाच्या पालखीची काढली जाते मिरवणूक. कृषी क्षेत्रात AI वापरासाठी या आर्थिक वर्षात 500 कोटी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. आणि साताऱ्याच्या फलटणमध्ये गणेशोत्सवात पाण्यासाठी ग्रामस्थ रस्त्यावर. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आलेल्या जया किशोरी यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी भारतीय सैन्याबाबत आपल्या भावना व्यक्त केल्यात. त्यांनी सांगितले की कोणत्याही परिस्थितीत आपण आपल्या सैन्याच्या सोबत आहोत. सैन्य जे काही करत आहे ते आपल्यासाठीच करत आहे, यातच आपले सौभाग्य आहे. घरात बसून बोलणे सोपे असते, पण रस्त्यावर लढणाऱ्यांना विचारा, मी नेहमी त्यांच्या सोबत उभी आहे.
नहीं, उसके बारे में यही है कि मुझे लगता है कोई भी स्थिति है, कोई भी परिस्थिति है, हम अपनी सेना के साथ हैं, हम सेना की सपोर्ट में हैं और सेना जो कर रही है हमारे लिए कर रही है। तो मुझे लगता है इसे सौभाग्य वाली बात नहीं है कि बड़ा आसान है ये कहना अपने घर पे बैठकर कि अरे हमें इसकी ज़रूरत नहीं है, हमें उसकी ज़रूरत नहीं है। उनसे पूछिए जो सरहद पे लड़ रहे हैं। तो मैं तो हमेशा उनके साथ खड़ी हूँ। अगर वो कोई फैसला लेते हैं तो वो सोच समझ के लेते हैं, हमसे ज़्यादा समझदार है हर वक्त। और बड़ी खुशी है कि जो जीत हमने हासिल की है सेना के माध्यम से, तो बहुत गर्व महसूस होता है कि हम भारतीय हैं और भारत की सेना इस प्रकार हमारी रक्षा कर रही है कि हम सो रहे होते हैं, सुबह उठ के पता चलता है कि मिसाइलें आई थी और सेना ने उनको हटा भी दिया और किसी को पता भी नहीं चला, चैन से सब सोते रहे।
कोकणात गणेशोत्सव म्हटलं की मोठा उत्साह पाहायला मिळतो. रायगडमधील माणगाव तालुक्यातील साले गावात एक गाव एक गणपती ही परंपरा गेल्या 125 वर्षापासून जोपासली जाते. स्वयंभू श्री गणेशाचे मंदिर असलेले हे गाव गेल्या अनेक वर्षांपासून ही प्रथा जोपासत आहे. गणपती बाप्पाची सजवलेली पालखी छातीभर पाण्यातून गावकरी नाचवत बाहेर काढतात. ही आगळी वेगळी प्रथा बघण्याची हजारो बांधवांची इच्छा असते. सकाळपासून या मंदिरात शेजारी नवस, भजन, कीर्तन आणि उत्सवाची तयारी पाहायला मिळते. राज्यात कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देण्यासाठी यावर्षीच्या अर्थसंकल्पात 2 वर्षासाठी 500 कोटी रुपयांची तरतूद केली होती. या तंत्रज्ञानाचा फायदा आणि गरज पाहता एका आर्थिक वर्षासाठी हा निधी देण्यासह पुढील काळातही आवश्यक ती तरतूद करण्यात येईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानी नगर मार्फत आयोजित शेतकरी मेळावा, त्या अंतर्गत ऊस शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर या विषयावरील मार्गदर्शन आणि कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात वारुगड ते आसू या 250 कोटींच्या रस्त्याच्या कामामुळे साटेफाटा गावात गेल्या 25 दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय. रस्त्याच्या कामादरम्यान पाण्याची पाईपलाईन उकरल्याने गणेशोत्सवातही पाणी टंचाई निर्माण झाली आहे. ठेकेदाराकडून टँकरद्वारे पाणी पुरवठा केला गेला, पण आर्थिक तडजोड करून केवळ लोकांनाच पाणी मिळाले. अखेर संतप्त ग्रामस्थांनी एकत्र येऊन रस्त्याचे काम बंद पाडले.
आज ग्रामपंचायतसाठी येथील जे आसू फलटण रोड जे काम चाललेलं आहे त्या संदर्भात आमच्या गावाला गेले 20 दिवस झाले पाण्याची पुरवठा बंद, पाईपलाईन फुटल्यामुळे पाणी पुरवठा बंद होता. त्या संदर्भात आम्ही वारंवार त्यांना सांगून त्यांनी टँकरची सोय केली. पण टँकरची सोय करत असताना त्यांनी जे त्यांचे काय कामगार होते त्यांनी काय 3 दिवस झालं वैयक्तिक टँकर सप्लाय चालू केला होता. त्याच्यामुळं जो गोरगरीब आहे त्या त्या माणसाला पाणी मिळण्याचं कठीण काम झालं. त्यांनी रोज 4 टँकर देतो, 5 टँकर देतो असे आश्वासनं देऊन त्यांनी 2 टँकरच्या त्यांच्या काय अडचणी असतात त्यामुळे 2 टँकर येत होते. मग आज सगळ्या गावकऱ्यांनी जाऊन ते काम आम्ही थांबवलं प्रत्यक्ष जाऊन. त्यावेळेस त्यांचे जे सुपरवायझर आहेत यादव साहेब, त्यांचे ते विशाल पवार साहेब यांनी आमच्याशी संपर्क साधून ते स्वतः इथं आले. त्यांनी ते सगळी परिस्थिती बघितली, त्यांना परिस्थिती सांगितली की सध्याच्या गावात पिण्याचं पाणी नाही आहे, वापराय पाणी नाही आहे. मग त्यांनी तातडीने ते उपाययोजना करून त्यांनी JCB लावून पाईपलाईनचं काम चालू केलं. त्याचबरोबर जो कोण तो वैयक्तिक टँकर देत होते त्याच्यावर त्यांनी म्हणले आम्ही जे ते काय असेल त्यांच्यामार्फत त्यांची ती कारवाई. या संदर्भात परत आम्हाला मान्य पोलीस स्टेशन यांचा फोन झाला. त्यानंतर आम्ही त्यांना तेच सांगितलं की आम्हाला फक्त काय, आम्हाला रस्त्याचा विषय नाही, आमचा फक्त अडचण होती पिण्याच्या पाण्याची. गेले 20-25 दिवस आमच्या इथं पाणी बंद होतं सप्लायचं, वापराय पाणी नाही, प्यायला पाणी पाणी नव्हतं. टँकरचं पाणी येत होतं पण ते काय सगळ्याला उपलब्ध होत नव्हतं. मग त्यांनी त्या अनुषंगाने सगळं काम चालू करून त्यांनी आता काम चालू केलं.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
26 जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात, "माझा ट्रंक काढ." त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंक मध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. महात्मा फुले जन आरोग्य योजनेत पुणे शहर, पिंपरी चिंचवड व ग्रामीण भागात मिळून 200 रुग्णालये तर मुख्यमंत्री सहाय्यता निधी अंतर्गत 445 रुग्णालये आहेत. मात्र रुग्णालयांची आणखीही संख्या वाढावी यासाठी पुणे जिल्ह्यातील रुग्णालयांची बेडची क्षमता, मनुष्यबळ, आवश्यक कागदपत्रे यांच्या तपासणीसाठी विशेष पथक स्थापन करण्यात आले. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत असलेल्या जिल्ह्यातील शासकीय वसतिगृहात व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी मागासवर्गीय विद्यार्थ्यांना 15 सप्टेंबरपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे यांनी याबाबत प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती दिली आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत मागासवर्गीय मुला-मुलींसाठी एकूण 24 शासकीय वसतिगृह कार्यरत आहेत. त्यामध्ये मुलांची 14 तर मुलींची 10 वसतिगृह आहेत. पुणे, पिंपरी चिंचवड या शहरातील एकूण 13 शासकीय वसतिगृहांपैकी मुलींची 4, मुलांची 8 वसतिगृह आहेत. तसेच 12 वसतिगृह तालुका स्तरावर आहेत. पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. दक्षिण व महाराष्ट्र वगळता उर्वरित राज्यात विजांसह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा, जालना, परभणी, नांदेड, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे जाणाऱ्या मोर्चामुळे तळेगाव चाकण राष्ट्रीय महामार्गावर सर्व प्रकारच्या वाहनांच्या वाहतुकीस प्रतिबंध घालण्यात आलाय. वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या वाहतूक विभागाच्या वतीने करण्यात आलंय. घनसावंगीमध्ये तक्रारदार आणि त्यांच्या आई व गावातील इतर लाभार्थी यांचे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर घरकुलाचा दुसरा हप्ता टाकण्यासाठी पंचायत समिती घनसावंगी येथील राणी उचेगाव सर्कलचे कंत्राटी ग्रामीण गृहनिर्माण अभियंता विशाल लक्ष्मणराव कनुजे यांनी 40 रुपये लाचेची मागणी करून 30,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना गंगाधरवाडी हरेकृष्ण नगर तालुका जिल्हा जालना येथे रंगेहात पकडले. पिंपरी चिंचवड येथे एका बांधकाम व्यावसायिकाला खंडणीसाठी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याच्या आरोपाखाली रावण गँगच्या एकाला अटक करण्यात आली आहे. ही घटना चिखली येथे घडली आहे. या प्रकरणी 31 वर्षीय तरुणाने चिखली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार निखिल दिलीप भागवत याला अटक करण्यात आली आहे. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.